श्री स्वामी समर्थ. स्वामी ओम सर्वांना. उद्या पहिला श्रावणी सोमवार आणि आपल्या सर्वांना हा उपवास असतो. आपण महादेवाची सेवा करतो. या दिवशी नक्कीच महादेवाच्या मंदिरात जाऊन एक लोटा जल आपल्याला महादेवाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दर सोमवारी तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची असते आणि ती शिवामूठ उद्याची जी आहे ती तांदळाची आहे. कधीही लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा शिवामूठ अर्पण करतो तेव्हा आपल्याला मूठ भरती घ्यायचं असतं, म्हणूनच त्याला शिवामूठ म्हणतात. आपल्याला त्या मुठीत घ्यायचं असतं आणि त्याचबरोबर वरतून ते जे आहे त्याला ओलं करायचं असतं, म्हणून वरतून त्यामध्ये पाणी अर्पण करायचं असतं आणि मग ती जी मूठ आहे ती शिवपिंडीवर व्हायची असते. शक्यतो तुमचा काही संकल्प असेल, तुमची काही इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही जर काही करत असाल तर महादेवाच्या मंदिरात जाऊन ते करावं, कारण तिथे जास्ती प्रमाणात शक्ती असते. त्याचबरोबर अगदीच जमलं नाही तर आपण आपल्या घरी आपल्या घरातल्या शिवपिंडीवर सुद्धा हे अभिषेक करू शकतो, रुद्राभिषेक करू शकतो, लघुरुद्र करू शकतो, त्याचबरोबर शिवामूठ वाहू शकतो. त्यामुळे सर्वांनी हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला महादेवाची उपासना श्रावणी सोमवारी नक्कीच करायची आहे. त्यामध्ये तुम्ही तुमची भोळी बाबडी सेवा केली तरीही चालेल, पण शिवामूठ ही नक्कीच व्हायची आहे, कारण त्याला महत्त्व आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.